हां स्टुडंट्स लक्ष द्या. मागच्या लेक्चरला काय बघितलं होतं आपण? paint brush, बरोबर ना? पेंट ब्रशचं स्टार्टिंग लेक्चर बघितलं होतं. आता पेंटमध्ये अजून एक पुढचं दुसरं लेक्चर बघणार आहोत. तर पेंट चालू कुठून करणार? कुठे यायचं? स्टार्ट, नंतर कुठे गेलो होतो? ऑल प्रोग्राम्स, नंतर ॲसेसरीज, आणि त्यामधून काय चालू केलं होतं आपण? पेंट, बरोबर. इथून चालू केलं होतं एक. जसे पेंटवरती क्लिक करणार समोर आपल्याला अशी विंडो दिसणार. आली विंडो. आता मागच्या लेक्चरला काय बघितलं होतं आपण? फक्त पेन्सिलचा उपयोग केला होता, बरोबर ना? आता पुढचा ऑप्शनचा उपयोग करायचा आहे. पहिलं बघा पेन्सिलवरती ड्रॉ केलं. आता कोणता कलर आहे? ब्लॅक कलर आहे ना इथे. पेन्सिलवरती क्लिक केलं. समजा आपण एक ड्रॉ करतोय अल्फाबेट कोणताही, बरोबर आहे. तिथून ड्रॉ करायचं, झालं ड्रॉ. समजा आपल्याला आता खालचा पोर्शन नको असेल, एवढा भाग नको असेल, तर काय करणार आपण? इरेजर दिसतोय ते इरेजर, इरेजरवरती क्लिक करायचं आहे आणि जेवढा भाग नको आहे तिथून काय करणार आपण? डिलीट करायचा. बघा गेला निघून. समजतं इरेजरचा उपयोग? तसे अलग अलग ऑप्शन दिलेत बघा. स्ट्रेट लाईन पाहिजे तर स्ट्रेट लाईन. समजा आपल्याला काय करायचं आहे, वर्तुळ काढायचं म्हणजे सर्कल पाहिजे, बरोबर ना? ते क्लिक करायचं आहे. नंतर काय केलं, ड्रॉ केलं, आलं एक सर्कल. आता ह्याच्या आतमध्ये कलर फिल करायचा आपल्याला. कलर भरण्यासाठी कुठे येणार? दिसतोय ते फिल विथ कलर, समजतं ना? सर्व ऑप्शन कुठे भेटणार? होम टॅबमध्ये भेटणार आपल्याला. कुठे मिळणार? होम टॅबमध्ये. कोणतं ऑप्शन घेणार आता? फिल विथ कलर दिसतो ना बकेट इथे. आता इथे कोणता कलर आहे? ब्लॅक कलर आहे, काळा कलर आहे ना. मग दुसरा कलर पाहिजे तर काय करणार आपण? या कलरवरती एकदा क्लिक करायचे. बघा आला इथे कलर, आणि इथे मध्ये येऊन काय करायचे, एकदा फक्त क्लिक करायचे, आला तो कलर. समजते कसं ड्रॉइंग केलं? आता दुसरा कोणता शेप पाहिजे? समजा आपल्याला स्टार पाहिजे, बरोबर आहे. स्टारवरती क्लिक करायचे आहे आणि ते ड्रॉ करणार. आता कोणत्या कलरमध्ये येणार? तर गुलाबी कलर आहे ना, म्हणून ह्या कलरमध्ये ड्रॉइंग होणार आपली. बघा आली ड्रॉइंग इथे, आलो. आता ह्याच्यामध्ये कलर फिल करायचा आहे. मग त्यासाठी कुठे येणार आपण? फिल विथ कलर, जो कलर पाहिजे त्या कलरवरती क्लिक करायचं आहे आणि नंतर इथे काय करणार, क्लिक करायचं इथे, आला कलर फिल. समजतं एवढा? आता हे सर्व आपण जे ड्रॉइंग केलं आपल्याला नको आहे, मग घालवण्यासाठी शॉर्टकट कीज काय आहे? सर्वप्रथम सिलेक्ट करावं लागणार. मग सर्व ऑप्शन सिलेक्ट करण्यासाठी शॉर्टकट कीज काय आहे? Control A. बघितलं होतं ना मागच्या लेक्चरला आपण. मग कोणतं बटन दाबणार? कंट्रोल बटन दाबून ए बटन दाबायचं आहे, बरोबर आहे. झाले इथे सिलेक्टेड सर्व.
समजलं ना? सर्व पोर्शन सिलेक्ट झालाय ना. आता हा पोर्शन समजा आपल्याला नको आहे, मग नको आहे तर कोणतं बटन दाबणार? डिलीट बटन दाबणार. नको असेल तर कोणतं बटन दाबणार कीबोर्डवरती? डिलीट. बघा गेला निघून. पण समजा आपण जो डिलीट झाला तो चुकून डिलीट झाला, समजा आपल्याला पुन्हा एक स्टेप मागे यायचं आहे, मग त्याच्यासाठी कोणतं बटन दाबणार आपण? कंट्रोल झेड बटन दाबणार. कीबोर्डवरती कोणतं बटन दाबणार? Control Z. Control Z केलं तर काय होणार? एक स्टेप मागे आलो, म्हणजे जेवढं डिलीट केलं होतं तेवढं मागे आलो ना परत. समजतं एवढं? पुन्हा काय करणार? कंट्रोल ए, नको आहे तर काय केलं? डिलीट. समजतं एवढं? समजतं ना? कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबलं, माहिती आहे ना कंट्रोल बटन कुठे आहे आणि झेड बटन कुठे आहे? बघा इथे समजा, बरोबर ना? कोणतं बटन दाबलं होतं आपण? कंट्रोल बटन दाबून कोणतं बटन दाबलं मागे येण्यासाठी? झेड. संपूर्ण सिलेक्ट करण्यासाठी कोणतं बटन दाबलं? कंट्रोल बटन दाबून ए बटन प्रेस केलाय. आणि नको असेल तर कोणतं बटन प्रेस केलं होतं? डिलीट. समजतं एवढं? आता पुन्हा ऑप्शन बघू एक एक. समजा आपण काय ड्रॉ केलं, काळा कलरवरती क्लिक केलं, सर्वप्रथम काय केलं, एक सर्कल ड्रॉ केलं, बरोबर आहे? पहिला नंबर सर्कल आहे ना. दुसरा काय केला, आयत ड्रॉ केला, एक रेक्टँगल बोलतो ना, 2 नंबर ऑप्शन आहे. तिसरा काय केलं आहे, ॲरो म्हणजे बाण तयार केलाय समजा एखादा. आणि चौथा ऑप्शन काय घेतला आहे, स्टार, बरोबर आहे. असे 4 ऑब्जेक्ट ड्रॉ केले. आता आपण समजा कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबलो तर कंट्रोल झेडचा अर्थ काय होता, एक स्टेप मागे, बरोबर ना. कंट्रोल बटन दाबून जर का झेड बटन प्रेस केलं तर काय होणार, एक स्टेप मागे येणार. म्हणजे काय होणार, तर हा जो आपण स्टार तयार केलाय तो स्टार निघून जाणार, बरोबर ना. म्हणजे हे फक्त तीनच ऑब्जेक्ट शिल्लक राहणार. बघूया आता एकदा कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबलो, गेला स्टार. कळालं काय झालंय, एक स्टेप मागे आलो. आता आपल्याला अजून एक स्टेप मागे यायचं आहे, बरोबर ना. अजून एक पायरी काय करायचं, मागे यायचं आहे. मग कोणतं बटन दाबणार, पुन्हा तेच बटन दाबणार. कोणतं बटन दाबणार, कीबोर्डवरती दिसतंय कीबोर्ड, कंट्रोल बटन दाबून पुन्हा झेड बटन दाबणार, म्हणजे पुन्हा एक स्टेप मागे येणार. बघा आता कंट्रोल झेड बटन दाबतोय मी, समजतंय. पुन्हा कंट्रोल झेड केलं तर काय होणार, अजून एक स्टेप मागे. समजतंय कंट्रोल झेडचा अर्थ काय, की समजा आपण एखादी रॉंग स्टेप केली असेल तर मागे येण्यासाठी कंट्रोल झेड बटन दाबून मागे येऊ शकतो आपण. कळालं एवढं, समजतंय? आता पुढचे ऑप्शन बघा, ब्रश पाहिजे तर आपण ब्रशचा उपयोग करू शकतो. ब्रशवरती क्लिक केलं, इथे दिसतंय ॲरो, कोणती स्टाईल पाहिजे त्या स्टाईलचा ब्रश घेऊ शकतो. कलर कोणता पाहिजे तो कलर सिलेक्ट करा. दाखवतोय अलग अलग स्टाईल, कोणती ब्रश स्टाईल घेतली, समजा ही स्टाईल घेतली, दाखवतोय अलग अलग स्टाईल.
समजते? सर्व नको असेल तर काय करणार, कंट्रोल ए आणि डिलीट बटन दाबणार, गेला तेवढा निघून. समजतं एवढं? कळतंय? आता समजा आपण एखादी ड्रॉइंग केली समजा इथून, तर व्ह्यूमध्ये जाणार आपण. व्ह्यूमध्ये हमेशा कोणता ऑप्शन ऑन ठेवायचा आहे? 100%. कोणता ऑप्शन ऑन ठेवणार? 100%. पण हे काय दिलंय? झूम इन आणखीन झूम आउट. आता याचा अर्थ बघायचा, झूम इन आणि झूम आउट म्हणजे काय होणार? तर इथे लक्ष दे जरा, इथे किती दिसतंय? दिसतंय मायनस साईन, इथे प्लस साईन दिसतं ना, वजाबाकीचं चिन्ह आणखीन अधिकचं चिन्ह. आता इथून काय दिलंय? 100% आहे ना. जसे जसे आपण मायनस करणार ना तशी याची साईज छोटी होणार. बघा आता किती पर्सेंट दाखवतोय? 50%, अजून 25% दाखवतोय, दाखवतोय साईज छोटी झालेली. पुन्हा डायरेक्टली एकदम 100 पाहिजे तर काय करणार आपण? 100% करू शकतो. तो ऑप्शन इथून पण करू शकतो. दिसतो वाढतात पर्सेंटेज, कळाले? तेच ऑप्शन इथे दिलं आहे मायनस साईन, आपण इथून क्लिक केलं तर साईज कमी होणार. वाढवासाठी काय करू शकतो आपण? इथून वाढवू शकतो. बघा जेवढे झूम करणार तेवढी साईज वाढत जाणार. आता दिसतोय का तो ऑब्जेक्ट सर्कल ड्रॉ केलेला? मग कुठे जाणार आपण? इथून असं सर्कल शोधत जाणार. ते दिसते सर्कल इथे, हे आहे ना स्क्रोल बटन, स्क्रोल बार इथून फिरवणार. हॅलो, पण एकदम 100% पाहिजे तर काय करणार? इथून 100वरती क्लिक करायचं, 100. समजतं एवढं? कळतंय? बघा इथून आता हा ऑप्शन काय दिला वाचा जरा. रुलर, रुलर म्हणजे काही पट्टीवरची, नको असेल तर बंद करा. बघा रुलर निघून गेली. रुलर हमेशा काय ठेवायची आहे? ऑन ठेवायची रुलर. कळतं एवढं? आता पुन्हा आपण कुठे आलो? होमवरती क्लिक केली. कुठे आलो पुन्हा? होमवरती क्लिक केली. समजतं एवढं? नको असेल तर काय करणार? कंट्रोल बटन दाबून ए बटन दाबायचं आणखी डिलीट. कळालं कसं केलं होतं? समजतंय की आपण काय केले? अलग अलग ऑब्जेक्ट ड्रॉ केले होते ना. हां, आता कोणता कलर घेतला? ब्लॅक कलर घेतला इथून. हां, पेन्सिल पाहिजे तर पेन्सिल घेऊ शकतो, किंवा कोणती घेतली? स्ट्रेट लाईन पाहिजे स्ट्रेट लाईन. आता आपण अलग अलग ड्रॉइंग तयार करू शकतो समजा, बरोबर? जशी पाहिजे तशी आपण काय करू शकतो? ड्रॉइंग तयार करू शकतो. आता कोणता ऑब्जेक्ट घेतला? हा रेक्टँगल घेतला, म्हणजे आयत घेतला समजा इथून. बघा इथून केलं ड्रॉइंग, बरोबर? तुम्ही व्यवस्थित ड्रॉइंग करू शकता. नंतर काय घेतलं इथून? पेन्सिल आहे ना, लाईन टूल घेतला, इथून समजा ड्रॉ केलं, बरोबर? तसेच पुन्हा पुढे वाढवायचे असेल झालं ड्रॉ. नंतर बाहेर क्लिक करायचे एकदा, इथून पुन्हा ड्रॉ करा व्यवस्थित, पूर्ण टच झाला पाहिजे ऑब्जेक्ट, कळतंय? पण समजा इथून मी थोडा गॅप ठेवून असा ड्रॉ केला, हॅलो, पुन्हा काय करणार आपण, इथून व्यवस्थित ड्रॉ करा असे, हॅलो इथून, आणि लास्टला काय करणार, इथून शेवटला असं ड्रॉइंग बनवली. समजतंय आपल्याला? असे ड्रॉइंग वगैरे करायचे, आपण इथून मध्ये ड्रॉ करू शकतो कोणता पाहिजे तसा, बरोबर? असं दरवाजा वगैरे तयार करू शकतो. जमतो इथून. पुन्हा काय घेतली आपण, पट्टी घेतली आणि इथून असं जॉईन केलं त्याला. समजतंय? जमेल असं करायला. आता कलर फिल करतोय आपण समजा याच्यामध्ये, तर फिलमध्ये गेलो, कोणता कलर पाहिजे आपण इथून फिल करू शकतो, है ना. वरती हा कलर फिल केला, समोर कोणता कलर द्यायचा आपण ड्रॉ करू शकतो कलर. इथे अजून अलग कलर पाहिजे, येतोय. आता ह्याच्यामध्ये कलर फिल करताना बघा काय प्रॉब्लेम येतोय. समजा इथून गेलो फिल कलरवरती क्लिक केला, मला आता ह्या कलरला कलर फिल करायचा ना, एवढ्या भागामध्ये कलर फिल झाला पाहिजे. पण आता बघा इथून दिसतंय, इथे कलर फिल केला, आता सर्व ठिकाणी कलर फिल झाला, बरोबर आहे ना? बरोबर आहे. आपली काय मिस्टेक झाली बघायसाठी काय करणार आपण, पहिल्यांदा काय करणार, एक स्टेप मागे येणार. मग एक स्टेप मागे कसं येणार, कंट्रोल बटन दाबून कोणतं बटन दाबणार, झेड बटन दाबणार. कोणतं बटन दाबणार आपण, कंट्रोल झेड. आलो एक स्टेप मागे. मग आता समजा आपल्याला इथे कळत नाही की का कलर फिल होते सर्व ठिकाणी, मग अशा वेळी काय करणार आपण, व्ह्यूमध्ये जायचं आहे आणि कोणता ऑप्शन करणार, प्लस आहे ना इथून, किंवा इथून प्लस साईनवरती क्लिक केलं चालेल, झूम करणार थोडाफार, बरोबर आहे. आता कलर कधी फिल होत नाही समजा फक्त तेवढ्या भागामध्ये, जर का एखादा ऑब्जेक्ट चारी साईडनी बंद नसेल, म्हणजे चारी साईडनी जॉईंट केलेला नसेल, तर त्यामध्ये कलर फिल होणार नाही. आता इथे दिसतंय, इथे आहे ना ओपनिंग, मग आपण काय करणार, इथे झूम इन म्हणजे प्लसवरती क्लिक करायचं आहे. बघा आलो, इथून स्क्रोल करून पाहिजे तर आपण मागे पुढे खेचू शकतो इमेजला. आलो इथे. आता इथे जॉईंट आहे का, मग जॉईंट करण्यासाठी काय करणार, होमवरती जायचं आहे, पेन्सिल घ्यायची आहे, कोणता कलर ठेवणार, ब्लॅक कलर किंवा स्ट्रेट लाईन घेऊ शकतो आपण. आलो, इथून एक लाईन जॉईन करा, झाली जॉईंट. तसे दुसऱ्या साईडनी पण बघू शकतो इथून, बघा इथून दिसतोय कलर आहे का जॉईंट. मग पुन्हा इथून जॉईंट केला, हॅलो. आता 100% वरती येण्यासाठी काय करायचं, व्ह्यूमध्ये जायचं आहे. एक तर 100% वरती क्लिक करा किंवा दिसतंय मायनस साईन, आलो इथे कलर कळतोय. आता कलर फिल करायचा आहे, मग फिलमध्ये जाणार, जो कलर पाहिजे त्याच्यावर क्लिक करा, आणखी फिल केला. समजतंय? जमेल अशी ड्रॉइंग बनवायला करणार असा प्रयत्न एवढा कळलं, तुम्ही अलग व्यवस्थित ड्रॉइंग तयार करू शकता. करणार स्वतः एक व्यवस्थित प्रयत्न कराल, समजतं? एक व्यवस्थित ड्रॉइंग तयार करा. जास्त करून आपण कोणता यूज करतोय, आपण पेन्सिल टूलचा यूज करतोय. कराल प्रयत्न करा, व्यवस्थित ड्रॉइंग तयार करा बघू. आपण इथून ब्रशचा यूज करून है ना, इथून ब्रश खाली अजून वेगवेगळे कलर वगैरे ड्रॉइंग करू शकतो इथून. समजतंय? जसं पाहिजे तसं इथून खालून कलर वगैरे ड्रॉ करू शकतो. बघणार प्रयत्न करून करा एवढी प्रॅक्टिस.